नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत थालीपीठाची रेसिपी शेअर करणार आहे. ते कसे बनवायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि एक नवीन पद्धत मी येथे दाखवलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर थालीपीठ बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून आणि अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. त्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची ॲड केलेली आहे. अशा पद्धतीने आपलं साहित्य कंप्लीट झालं आहे. चला तर कृतीकडे वळूया. तर मी येथे एक कुकर घेतलेला आहे. तुम्ही काय कुठलेही भांडं घेऊ शकतात, खोलगट भांडं घ्यायचं आहे. तर यामध्ये मी एक तांब्या भरून पाणी ॲड करणार आहे. तर मित्रांनो, एक तांब्या पाणी घेतल्यानंतर आपण त्याच्यातलं अर्धं पाणी काढून घेणार आहोत आणि या पाण्याला छान अशी उकळ येऊ द्यायची आहे. तर मी इथे पाणी गरम करून घेणार आहे. येथे आपलं पाणी छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये मी जी आपली अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून ठेवलेली होती ती ॲड करूया. तर तुमचं जेवढं तिखट असेल त्यानुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर मी येथे दोन चमचा ठेचा घेतलेला आहे आणि एकदा मिक्स करून घेऊया. तर पाण्यामध्ये हा ठेचा छान असा मिक्स करून घ्यायचा आणि उकळी येऊ द्यायचा आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे, अर्धा चमचा हळद ॲड करणार आहे, अर्धा चमचा येथे जिरं ॲड करूया. छान असं एकदा मिक्स करून घेऊया. तर आता छान अशी उकळ आलेली आहे. आपल्याला कडकडीत उकळ हवी आहे. यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ ॲड करणार आहे, अर्धी वाटी नाचणीचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, हे संपूर्ण पीठ मी याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर मित्रांनो, तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे दोनच चमचे घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये कांदा ॲड करूया. कांदा ॲड केल्यानंतर छान आता ही उकड मिक्स करून घेऊया. तर संपूर्ण मसाले पीठ आणि छान असं पाणी इथे गरम झालेलं आहे आणि इथे आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. आणि आपल्याला ही उकड काही शिजवायची वगैरे नाही आहे, फक्त आपल्याला येथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली उकड येथे झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मी एका प्लेटमध्ये हिला ट्रान्सफर करून घेणार आहे.
तर आपली उकड छान अशी गरम असतानाच आपल्याला इथे पाण्याचा हात लावून हिला मळून घ्यायची आहे. तर यामध्ये मी कोथिंबीर ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण उकड काढतो त्यावेळेसही मी इथे कोथिंबीर ॲड क केलेली आहे आणि नंतरही ॲड केलेली आहे. कोथिंबीर भरपूर प्रमाणात ॲड करायची आहे, जेणेकरून आपलं थालीपीठ छान असं होतं. तर मी इथे ना संपूर्ण हाताला पाणी लावून छान असं इथे मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपला डो हा तयार झालेला आहे. चला तर लाटून घेऊया. तर मित्रांनो, येथे मी दोन प्रकारे पाणी घेतलेलं आहे. तर इथे एक हाताला लावायसाठी आणि एक आपल्याला थालीपीठ थापण्यासाठी लागणार आहे. एक सुती रुमाल घ्यायचा. तर मी हा रुमाल एक पाण्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला प्रत्येक वेळेस हा रुमाल इथे पाण्यामध्ये भिजवून छान असा पिळून घ्यायचा आणि त्याच्या चार चौकोन घडी करून घ्यायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला थालीपीठ थापायचं आहे. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने तुम्ही त्याची घडी करून घ्यायची. तर हे पाणी मी इथे थापण्यासाठी ठेवलेले आहे. आता हे साईडला करून घेऊया. तर एका वाटीमध्ये मी दुसरं पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून मी हाता हात आपले चिकट होतात मधी मधी, तर ते पाणी मी हाताला लावून घेणार आहे. छान असा हाताला हा डो मळून घेणार आहे. तुम्ही लहान मोठ्या शेपमध्ये कुठल्याही शेपमध्ये तुम्ही ठेवू शकता, तुमच्या साईजप्रमाणे ॲडजस्टमेंट करायची. तर मी ते गोल आकारामध्ये मोठा असा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि वाटीमध्ये जे पाणी घेतले त्याच्याने छान असं चार बोटांनी हे थालीपीठ थापून घेणार आहे. तर अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने तुम्ही करा आणि चार बाजूनी होल काढून घेणार आहे. तर मी इथे तवा ठेवलेला आहे. तवा छान असा गरम झालेला आहे. यामध्ये पाण्याचा शिडकाव करून घेऊया तशा पद्धतीने आणि थोडंसं तेल ॲड करून घेऊया. तर आता आपलं जे थालीपीठ ता आपण थापलेलं होतं ते तव्यावर मी ॲड करून घेतलेलं आहे. थालीपीठाला जे शि छिद्रे पाडलेले होते आपण त्याच्यामध्ये तेल ॲड करून घेऊया आणि चारी बाजूनी थालीपीठाला छान असं तेल लावून भाजून घेऊया. तर आपली एक साईड छान अशी झालेली आहे. आता दुसऱ्या साईडने हिला पलटून घेऊया. तर कडा सोडून घेतलेल्या आहे आणि अशा पद्धतीने मी इथे दुसरी साईड पण दोन्ही साईडने याला छान असं भाजून घेणार आहे. तर मित्रांनो, मी इथं एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. अशा पद्धतीने संपूर्ण थालीपीठ मी करून घेणार आहे. याच पिठाची दुसरी पद्धतही दाखवून देते. ज्यांना थापून येणार नाही त्यांनी लाटून कसे करायचे ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. यामध्ये फक्त थोडंसं मी गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे आणि डो थोडासा कडक करून घेतलेला आहे, जसं आपण पुरीला लाटतो अगदी तसाच, जेणेकरून हा लाटायला सोपा जाईल. तर गव्हाचं पीठ अगदी अर्धी वाटी मी इथे ॲड केलेली आहे आणि छान असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर येथे मी एक डो घेतलेला आहे. तुम्ही लहान मोठी साईज इथे घेऊ शकता आणि छान असं इथे मळून घ्यायचं आहे.
तर मी येथे गव्हाच्या पिठामध्ये भुरभुरून घेणार आहे आणि थोडंसं पीठही ॲड करून घेणार आहे खाली. आणि जशी आपण चपाती लाटतो अगदी तसंच आपल्याला इथे लाटून घ्यायचं आहे. तर आपलं तव्यावर मी येथे दो टाकून घेतलेला आहे आणि दोन्ही साईडने तेल लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो दोन्ही साईडने तेल लावून घेणार आहे आणि छान असं हे धपाटं मी शेकून घेणार आहे. तर आपलं धपाटं दोन्ही साईडने छान अशा पद्धतीने झालेलं आहे. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण येथे दोन पद्धती मी येथे दाखवलेले आहे, एक लाटून आणि थापून. तुम्हाला जी पद्धत सोयीस्कर पडेल त्या पद्धतीने तुम्ही येथे थालीपीठ करून घ्यायचे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.